सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ सात जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे अकलूज. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोनशे चाळीस क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार आठशे पन्नास क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तेरा हजार दोनशे चाळीस क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर खेडचाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोनशे पन्नास क्विंटल. खेडचाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढची बाजार समिती येत आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती अठरा क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. इस्लामपूर या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पन्नास क्विंटल. इस्लामपूर या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे वाई. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती वीस क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अठरा हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सहाशे क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार साठ रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अकरा हजार आठशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती एकशे चौवेचाळीस क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.